श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्री महालक्ष्मी माता. महालक्ष्मी देवीला अनेक नावे, अनेक रूपे आहेत. महालक्ष्मी देवीलाच श्री असेही नाव आहे. भगवान विष्णूची ती उत्साही शक्ती आहे. अद्वितीय सौंदर्य, मोहकपणा व निर्मळ चारित्र्य या गुणांची ती मूर्ती आहे. उत्कर्ष, सौंदर्य व वैभव यांची ती देवता मानली जाते. एकदा रुक्मिणीने महालक्ष्मी देवीला विचारले, माते, तुझे वास्तव्यस्थान कोणते? त्यावर महालक्ष्मी देवीने उत्तर दिले, इंद्रिय दमन करणारे, देवपूजेत नित्य रममाण होणारे व नित्य उद्योगात दंग असणारे असे जे पुरुष आहेत त्यांच्याच घरी माझे वास्तव्य असते. तसेच ज्या स्त्रिया कधीही कोपायमान होत नाहीत, सरळ वृत्तीने वागतात, देव, ब्राह्मण, पती यांच्या पूजनात दंग असतात, पतीला कधीही दुरुत्तरे करीत नाहीत, अशा स्त्रियांच्या घरी माझा निवास आहे. लक्ष्मी नेहमी चंचल असते असे का बरं म्हणतात? रुक्मिणीने फिरून प्रश्न विचारला. त्यावर महालक्ष्मी देवी म्हणाली, ज्या घरी सलोखा, न्याय, औदार्य हे सद्गुण वास्तव्य करीत नाहीत, शुचीभूत होऊन माझे स्तवन पूजन केले जात नाही, सदानकदा कलह, मत्सर, अतिथीचा द्वेष इत्यादी दुर्गुणांचा वास असतो. तसेच ज्या घरात अभक्ष्यभक्षण करतात, देव, गुरु, अतिथी यांना मानित नाहीत, यज्ञ व वेदपठण करत नाहीत, जुगार खेळतात, नेहमी कलहामध्ये आनंद मानतात, पती पत्नी नेहमी 36च्या आकड्यामध्ये वर्तन करतात, अशा दुर्गुणांच्या अपवित्र घरी मी वास्तव्य कसे करावे? श्री महालक्ष्मी देवी पुढे म्हणाली, जो माणूस शूर, कर्तव्यदक्ष, उपकार जाणणारा, दयाशील, परमेश्वराचे अस्तित्व मानून त्याचे माझे भजन पूजन करणारा व शुद्ध आचरणाचा असतो, त्याच्या घरी माझा वास असतो. या कलियुगामध्ये कुठेही पाहिले तरी द्वेष, अशांती, असूया भरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मनाला शांती व आनंद फार आवश्यक आहे व हे सर्व संपत्तीमुळे साध्य होते. संपत्ती संपादण्यासाठी शीघ्र व सुलभ मार्ग म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य होय. हे अत्यंत प्रभावी व्रत असून शीघ्र फलदायी आहे. हे व्रत करणाऱ्यांना बंधन नाहीत व हे अतिशय सुलभ सोपे आहे. व्रत करणाऱ्यांना सुख, शांती व संपत्ती मिळते. हे स्वतः श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे. कारण सर्वांनी हे व्रत आचरण करून श्री महालक्ष्मीच्या कृपेला पात्र व्हावे.
श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी पालन करावयाचे नियम. मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी हे व्रत प्रारंभ करायचे असून या मासाच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. हे व्रत फार पवित्र असून व्रत करणाऱ्या व्यक्तीचे शरीर व मन शुद्ध व पवित्र असायला हवे. व्रताच्या दिवशी गुरुवारी उपवास करावा व संध्याकाळी पूजा करून देवीला मिष्टान्न भोजनाचा नैवेद्य दाखवून तसेच गाईला पूजा करून नैवेद्य अर्पण करावा व नंतर सहकुटुंब आनंदाने भोजन करून उपवास सोडावा. प्रत्येक गुरुवारी 7 सुवासिनींना घरी बोलवून हळद कुंकू लावावे. तसेच प्रसाद म्हणून श्री महालक्ष्मी व्रताची 7 पुस्तके व 7 फळे देऊन नमस्कार करावा. म्हणजे विशेष पुण्य घडवून श्री महालक्ष्मीचा कृपा कटाक्ष होतो. काही कारणास्तव आपल्याला व्रत करता आले नाही तर ते पतीकडून, मुलाकडून किंवा ब्राह्मणांकडून पूजा करून घ्यावी व स्वतः उपवास करावा. त्यात खंड पडता कामा नये. एखाद्या वेळी मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत सुरू करता आले नाही तर कुठल्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ते व्रत सुरू करावे. तसेच ते व्रत 12 महिने सुद्धा करता येते. पूजा करताना व कथा ऐकताना एकचित्ताने व भक्तिभावाने राहावे. मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करताना 7 सुवासिनींना किंवा कुमारिकींना घरी बोलवून हळद कुंकू लावून भोजन द्यावे. तसेच त्यांना हे पुस्तक दान करावे व व्रताची सांगता करावी. हे व्रत करणाऱ्यांनी निरंतर लक्ष्मीचे ध्यान, स्तोत्र व महात्म्य वाचावे व जप करावा. श्री महालक्ष्मी व्रत पूजा विधान. व्रताच्या दिवशी लवकर उठावे व त्या दिवशी आनंदी राहावे. मनस्ताप करून घेऊ नये. लक्ष्मीचे ध्यान करावे. संध्याकाळी पूजेच्या ठिकाणी सारवून रांगोळी काढावी. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर वस्त्र अंथरून तांदूळ किंवा गव्हाची रास घालावी. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा कलश ठेवावा. त्या कलशात सुपारी, 5 पाने, दुर्वा, पैसे, आंब्याची टहाळी, पाणी व नारळ ठेवावा. कलशाच्या पाठीमागे श्री गजलक्ष्मीचा फोटो ठेवावा. मूर्ती असल्यास मूर्ती ठेवावी. पुढे विडा, पान, सुपारी, खोबरे, खारीक, बदाम, हळकुंड आणि खडीसाखर किंवा गूळ ठेवून गणपतीची सुपारी मांडावी. श्री महालक्ष्मी देवे नमः असा जप करून श्री महालक्ष्मीची पंचोपचार पूजन करावे. मूर्तीला स्नान घालावे, हळद कुंकू लावावे, फुलं वाहावे, धूप दीप व आरती करून दूध, साखर व फळाचा नैवेद्य अर्पण करावा. पूजा झाल्यानंतर एकाग्र चित्तेने कथा वाचावी. महालक्ष्मीला नमस्कार करून महालक्ष्मी नामाष्टक पठण करावे. पूजेनंतर देवीला, हे माते, मी तुझी यथाशक्ती सेवा केलेली आहे, ती आपण स्वीकार करून तू सदा आमच्या घरी वास कर अशी प्रार्थना करावी. श्री महालक्ष्मीला नैवेद्य दाखवल्यानंतर रात्री गायीला नैवेद्य द्यावे. तसेच त्या महाप्रसादाचे सहकुटुंबासह सेवन करावे.
पूजा विसर्जन विधान. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान आटपून पूजा करावी, आरती करावी व नंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा व कलशातील पाणी विहिरीत, नदीत किंवा तुळशीच्या झाडाला घालावे व त्या स्थळातील हळद कुंकू लावून घेऊन श्री महालक्ष्मीला नमस्कार करावा. श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य. मार्गशीर्ष मासातील गुरुवारची कहाणी. एका भाविक भक्तजन हो, हे व्रत केल्यास अष्टमहालक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होऊन आदिलक्ष्मी तुम्हाला अखंड सुख संपत्ती देते. धान्य लक्ष्मी धान्य देते, धैर्य लक्ष्मी धैर्य देते, गजलक्ष्मी राजैश्वर्य देते, संतान लक्ष्मी संतान देते, विजयलक्ष्मी विजय प्राप्त करून देते, विद्यालक्ष्मी विद्या देते, धनलक्ष्मी धन देते. याप्रमाणे अष्टसिद्धी तुम्हास प्राप्त होते. द्वापार युगात सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्वा राजा होता. तो फार पराक्रमी होता. त्याला 4 वेद, 6 शास्त्रे व 18 पुराणे या सर्वात तो पारंगत होता. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. त्याला 7 पुत्र व 1 पुत्री असे 8 मुले होती. मुलीचे नाव श्यामबाला असे होते. एकेवेळी श्री महालक्ष्मीच्या मनात आलं, मी या राजाच्या राजगृहामध्ये असले तर या राजाच्या प्रजेला अधिक सुख मिळेल. गरिबांचे जवळ मी असेल तर तो एकटाच श्रीमंत होतो, दुसऱ्याला त्याचा काही उपयोग होत नाही. राजाजवळ असले तर प्रजेला तो संरक्षण करतो. असा विचार करून वृद्ध ब्राह्मण रूप धारण करून हातामध्ये काठी धरून सुरचंद्रिका राणी राजभवनासमोर आली. त्याला पाहून एक दासी पुढे आली आणि विचारले, तुझं नाव काय? तुझ्या पतीचं नाव काय? तू कुठे राहतेस? तेव्हा ती वृद्ध स्त्री म्हणते, माझे नाव कमला आहे. माझ्या पतीचं नाव भुवनेश आहे. आम्ही द्वारकेमध्ये राहतो. तुमची राणी पूर्वजन्मामध्ये एक वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री असून तो दररोज बायकोबरोबर भांडत होता व तिला तो फार त्रास देत होता. ती कंटाळून घर सोडून अरण्यात निघून गेली. ती फार भुकेलेली होती. तिची दुर्दशा पाहून मला तिच्यावर दया आली. मी त्यांना धनसंपत्ती देणारे श्री महालक्ष्मी व्रताचे महात्म्य सांगितले. माझ्या उपदेशाप्रमाणे ती श्री महालक्ष्मी व्रत केली. श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न होऊन दरिद्रपणा नष्ट होऊन संपत्तीने घर भरले व त्यांच्या घरात आनंदी आनंद झाला. पुढे नवरा बायको मरण पावले. लक्ष्मीव्रत केल्यामुळे त्यांनी वैभवाने जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केले तितकी वर्ष लक्ष्मी लोकात राहिले. राजकुलात नंतर जन्म पावले. आता ते श्री महालक्ष्मी व्रत करायचे विसरले आहेत. त्याची आठवण करण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे. ते ऐकून दासी महालक्ष्मी व्रताची माहिती व पूजाविधी विचारते. वृद्धरूपी लक्ष्मी तिला लक्ष्मीव्रताची महिमा सांगितले तेव्हा दासी वृद्ध स्त्रीचे उपकार व आठवण काढून निरोप घेऊन राणीला सांगायला जाते.
राजवैभवामध्ये असलेल्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व होता. ती उन्मत्तपणाने वृद्ध स्त्रीचे निरोप ऐकून त्या वृद्ध स्त्रीला अपमानित करून पाठवते. ती वृद्ध स्त्री प्रत्यक्ष महालक्ष्मी होते हे राणीला कळले नाही. राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीला तेथे राहावेसे वाटले नाही. स्वस्थानाला निघण्याचा निर्धार करून ती निघाली. पुढे जाताना राणीची मुलगी श्यामबाला भेटली. नंतर तिला सर्व समाचार कळले. मुलीने वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा लक्ष्मीला श्यामबालेवर दया आली. तिला महालक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली. त्या दिवशीच मार्गशीर्ष मासाचा पहिला गुरुवार होता. श्यामबालाने भक्तिभावाने लक्ष्मीव्रत केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या पुत्र मालाधर राजाशी तिचा विवाह झाला. तिला सर्व वैभव प्राप्त होऊन पतीबरोबर ती आनंदाने राहू लागली. इकडे लक्ष्मीच्या कोपामुळे राजा भद्रश्रवा व पत्नी सुरतचंद्रिका यांचे राज्य जाऊन ते दरिद्री झाले. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला, माझा जावई मोठा राजा असून फार ऐश्वर्यसंपन्न असून त्याच्याकडून काहीतरी मदत मागावी. त्याप्रमाणे भद्रश्रवा राजा जावयाच्या राजधानीला गेला व त्याच्या बागेत विश्रांती घेऊ लागला. तेवढ्यात श्यामबालेची दासी बागेत सरोवराचे पाणी आणायला आली होती. तिने बसलेले भद्रश्रवांना पाहून त्यांचे नाव गाव विचारले. मी राणीचे वडील म्हणून सांगितले. ते ऐकून दासीने पळत पळत जाऊन श्यामबालेला ही हकीकत सांगितली. श्यामबाला ही गोष्ट ऐकून वैभवाने पित्याला राजभवनात घेऊन आली व त्यांचा फार सत्कार केला. त्यांची परिस्थिती ऐकून तिला फार वाईट वाटले. नंतर त्यांना भरपूर धनधान्य देऊन पाठवले. भद्रश्रवा राजा ते सर्व घेऊन पत्नी सुरतचंद्रिकाकडे आला. सुरतचंद्रिका ते सर्व पाहते तर कोळसात झाले होते. हे सर्व श्री महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे चमत्कारिक घटना घडली. थोड्या दिवसाने सुरतचंद्रिका आपल्या मुलीच्या घरी गेली. त्या दिवशी अकस्मात मार्गशीर्ष मासाचा शेवटचा गुरुवार होता. श्यामबालेने लक्ष्मीव्रत करून आईकडून सुद्धा आग्रहाने श्री महालक्ष्मीचे व्रत करून घेतले. सुरतचंद्रिका परत घरी आली. तिने महालक्ष्मीचे व्रत केल्यामुळे पूर्वीचे सर्व वैभव प्राप्त झाले. काही दिवसांनी श्यामबाला आपल्या माहेरी आली. माझ्या पतीला कोळसा दिला व मला काहीच दिले नाही म्हणून राणी सुरतचंद्रिकेला तिच्याबद्दल मनात राग उत्पन्न झाल्यामुळे मुलीशी बोलली नाही. श्यामबालेचा फार अपमान झाला. ती आईवर रागवली नाही व आपल्या राज्यात परत आली. येताना थोडे मीठ घेऊन आली. पत्नी आलेले पाहून राजाने विचारले, आपल्या माहेरहून काय आणलेस? तेव्हा श्यामबालेने उत्तर दिले, राज्याचे सार आणले आहे. तेव्हा पतीने विचारले, सार म्हणजे काय? तेव्हा पत्नी थोडा वेळ थांबा सांगते असे म्हणून मीठ नसलेला स्वयंपाक करून पतीला वाढते.
ते मीठ नसल्यामुळे स्वयंपाक काही स्वादिष्ट वाटत नाही. नंतर मीठ घालून स्वयंपाक करून राजाला जेवायला वाढते. ते सर्व पदार्थ स्वादिष्ट झाले होते. हेच राज्याचे सार माहेरहून आणले असे म्हणून हास्योत्तर दिले आणि दोघेही आनंदाने भोजन केले. याप्रमाणे कोण श्रद्धा भक्तीने श्री महालक्ष्मी व्रत करतात त्यांना महालक्ष्मीची कृपा होऊन सुख शांती मिळते, संपूर्ण मनोरथ पूर्ण होते. पण श्रीमंतीचा गर्व करू नये. महालक्ष्मी व्रत करायला विसरू नये. प्रत्येक गुरुवारी ही कथा वाचावी असे पद्मपुराणातील ब्रह्मखंडामध्ये सूतशौनिक संवादातील मार्गशीर्ष मास महालक्ष्मी व्रत गुरुवारची व्रताची कहाणी संपूर्ण झाली. श्री महालक्ष्मी अष्टकम. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती माहेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनास्थिते देवी परब्रह्मा स्वरूपिणी परमेशी जगन्मार्त महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मार्त महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्र पठेद भक्तिमानरं सर्वसिद्धिं वाप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्य महापापविनाशिनं द्विकाल पठे नित्य धनधान्य समन्वितं त्रिकाल पठे नित्य महाशत्रुविनाशिनं महालक्ष्मी भव नित्य प्रसन्ना वरदा शुभा. इति श्री इंद्रकृत श्री महालक्ष्मी अष्टकस्तोत्र संपूर्णम्. श्री महालक्ष्मीची आरती. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकरे जठरी जन्मविलादाता सहस्रवदनी भूधर्ण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूललक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटक रविकरणी झळके हाटक वाटी पियुष रसपाणी माणिक रसना सुररसना मृगनयनी शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूललक्ष्मी. जय देवी जय देवी.
तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, साक्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूललक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अगधुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूललक्ष्मी. जय देवी जय. चतुरानी क्वचित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी. पुसोनी चरणा तळी पत्सुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागरशी सागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूललक्ष्मी. जय देवी.